नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता ही व्हिडिओमध्ये जी तूर आहे मित्रांनो, ही जे पं पंचगंगा कंपनीचं सीड आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही तूर जे बघू शकता एकदम प्लॉट जे तुरीचा एकदम पॅक झालेला आहे मित्रांनो. आणि तुरीचे शेंगा वगैरे बघू शकता झाडाला किती पद किती लागलेले आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी मित्रांनो ही तुरीची, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आणि एक एकर ॲव्हरेज मित्रांनो बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत तुम्हाला याचं ॲव्हरेज मिळतं मित्रांनो सीडचं. तर मित्रांनो याचं ते झाड पण जे म्हणजे असे जास्त बाद होत नाही काही नाही मित्रांनो या सीडचे. परत माल तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती माल जे आपल्या तुरीला जे शेंगा किती लागलेलं आहे किती लागलेलं आहे. आणि शेंगाला मित्रांनो जी एक शेंगा आहे तिला कमीत कमी पाच पाच दाणे आहे एका शेंगाला. बघू शकतात एकदम जे प्लॉट जे एकदम असा ओझ्याने जे झुकून गेलेलं आहे, इतक्या शेंगा लागलेल्या आहे त्याला मित्रांनो. तर त्याच्या बाजूला जे मित्रांनो हा जे इतर आहे मित्रांनो, याचं कोणती लागवड इतर माहीत नाही मित्रांनो. तर बघू शकता एकदम प्लॉट पूर्ण झाडे बसलेले मित्रांनो त्या प्लॉटचे. हा प्लॉट जे एकदम बसलेले झाडं आहे. आणि त्याच्या शेजारचा हा पंचगंगा सीड प्लॉट तुरीचा बघू शकता एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि शेंगा पण चांगल्या पद्धतीने लागलेल्या आहे. आणि मित्रांनो मला अशी खात्री एक एकरमध्ये चौदा ते पंधरा क्विंटलपर्यंत ॲव्हरेज नक्की मिळणार मित्रांनो. बघू शकता मित्रांनो. आणि लवकर येणारा जे मित्रांनो हे पंचगंगा सीड आहे. आणि याला पाणी जे मित्रांनो, पाणी तुम्ही समजा शेवट शेवट एक दोन पाणी आपल्याला द्यावंच लागतं त्यानुसार मित्रांनो. आणि याला इतर फवारणीचा बी आपला काही खर्च वगैरे काही लागत नाही. याच्यावर अळीचं जे मित्रांनो प्रादुर्भाव म्हणजे होत नाही जास्त प्रमाणात. तर बघू शकता कशा पद्धतीने जे प्लॉट लागलेला आहे मित्रांनो. मित्रांनो प्लॉटची तुम्हाला क्वालिटी कशी वाटली एक कमेंटद्वारे नक्की कळवा आणि प्लॉट कसा आहे हे पण कळवा. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जे सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.